नमस्कार मित्रांनो, MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तसंच बघा मित्रांनो, आत्ताची घडीची मोठी सर्वात बातमी आलेली आहे. चांदीने रेकॉर्डचा पाडला खुर्दा, अडीच लाखांचा आता विक्रम त्या ठिकाणी मोडला. सोन्यातही झाली आता मोठी वाढ. आणि आता आजचे भाव काय आहे? जळगावच्या सराफा बाजारात चांदीने रेकॉर्डचा खुर्दा पाडला असून सर्व रेकॉर्ड तोडलेले आहेत. 1 किलो चांदीचा भाव अडीच लाखांच्या घरात पोहोचला तर सुवर्णपेठेत सोन्याने पण नवीन विक्रम केलेला आहे. सोन्याच्या किमती फार उसळलेल्या आहेत. काय आहेत पूर्ण भाव काय आहेत, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तर बघा, जळगावच्या सराफा बाजारात चांदीने आत्तापर्यंतचे सर्वात रेकॉर्ड इतिहास जमा केलेले आहेत. गुरुवारी चांदीच्या किमती स्थिर होत्या, त्यात कोणत्याही बदल झाला नाही. पण त्यानंतर चांदीने तुफान घोडदौड केली. चांदी तुफान आले. सुवर्णनगरीत 1 किलो चांदीचा भाव थेट अडीच लाखांच्या घरात पोहोचला. तर आता चांदी नवीन वर्षात 3 लाखाचा टप्पा गाठते की काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. जळगावच्या सराफा बाजारात चांदीच्या दरात विक्रमी वाढ झालेली दिसून आली. तर चांदीने दराने त्या ठिकाणी अडीच लाखांचा आकडा ओलांडला. चांदीच्या दरात तब्बल 20,000 रुपयांची क्रमी वाढ झालेली असून त्या ठिकाणी चांदीचे दर GSTसह 2,57,500 रुपयावर पोहोचले आहे. त्यामुळे अनेक जण चांदी खरेदी करण्यासाठी नाही तर घरातील जुनी चांदी मोडण्यासाठी आणि चांदीची भांडी मोड देण्यासाठी पसंती देत आहेत. तर त्या ठिकाणी गुरुवारी यंदा चांदीचा भाव स्थिर होता. त्यानंतर शुक्रवारी चांदी 10,500 रुपयांनी वधारली. त्यामुळे चांदीचे 2,35,500 रुपयांच्या घरात पोहोचलेली आहे. तर आज सकाळी त्यात पुन्हा मोठी वाढ होऊन चांदी थेट 20,000ंनी मागली. त्यामुळे ग्राहकांचे डोळे डायरेक्ट फिरलेले आहेत. चांदी सोन्यावानी चमकत असल्याने ग्राहकाच्या तोंडाचं आता पाणी पळालेलं आहे. तर गेल्या 2 महिन्याचा विचार करता 1 किलो चांदीत जवळपास 70,000 रुपयाची वाढ झालेली असून 13 ऑक्टोबर 2025 रोजी 1 किलो चांदीचा भाव हा 1,80,000 होता. 29 नोव्हेंबरला हाच भाव 1,74,000 होता. तर 10 डिसेंबरला 1,88,000 होता. तर आज चांदी अडीच लाखाच्या घरात तब्बल पोहोचलेली आहे. तर दुसरीकडे सोन्याच्या दरातही मोठी वाढ झालेली आहे. सोन्याच्या दरात 1,01,600 रुपयांची वाढ नोंदवण्यात आलेली आहे. जळगावच्या सराफा बाजारात सोनेसुद्धा भाव खाऊन गेले. सोने GSTसह 1,43,376 रुपयावर पोहोचले. त्यामुळे सोने नवीन वर्षात 1.5 लाखांच्या घरात पोहोचणार अशी चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. लवकरच सोन्याच्या दरवाढीचे त्या ठिकाणी चित्र त्या ठिकाणी समोर येणार आहे. डोनाल्ड ट्रम्प आणि यांचे टॅरिफ धोरण, चीन आणि अमेरिकेतील ट्रेड वॉर, भारत यांनी अमेरिकेत असलेले ताणलेले व्यापारी संबंध यामुळे ह्या वाढलेल्या किमती वाढलेल्या दिसून येत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं याच्यावर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.